मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांचं गेल्या 2 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांच्या या उपोषणाला राज्यभरातल्या मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलाय. मोठ्या संख्येने ते आझाद मैदानात उपस्थित देखील आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली. त्यांच्या या आंदोलनाला अनेक पक्षांनी आणि नेत्यांनी देखील पाठिंबा दिलाय. याच पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे याही आझाद मैदानात गेल्या होत्या. मात्र त्यावेळी मराठा आंदोलकांच्या असंतोषाला त्यांना सामोरे जावे लागले. त्यावेळी एकच गोंधळ निर्माण झाला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सुप्रिया सुळे या आज आझाद मैदानात गेल्या होत्या. मनोज जरांगे यांची भेट घेतल्यानंतर त्या निघाल्या त्यावेळी मराठा आंदोलकांनी अक्षरशः त्यांना घेरलं, त्यांच्या गाडीवर बाटल्या फेकल्या. त्याचप्रमाणे मराठा आंदोलक त्यांना अक्षरशः जाब विचारत होते. काही जण तर विचारत होते, शरद पवारांनी काय केले असा प्रश्नही त्यांनी विचारला. आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांना त्यावेळी सुप्रिया सुळेंचे सुरक्षा रक्षक रोखण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचा संताप हा टोकाला गेला. अशा स्थितीत सुरक्षा रक्षकांनी सुप्रिया सुळेंना त्या गर्दीतून सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर देखील मराठा आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी सुरूच होती.